आणि मालेगावात एक अंगावर काटा आणणारी घटना घडली, ज्यामध्ये एका चिमुकल्याचा जीव त्याच्या प्रसंगधानामुळे वाचला. एवढंच नव्हे तर त्या चिमुकल्याने कमी वेळेत घेतलेल्या निर्णयाने बरीच हानी टळली. अंगावर काटा आणणारी घटना सी सी टी व्हीत कैद झाली. मोहित आयरे हा एका कार्यालयात मोबाईलवर गेम खेळत होता. त्याचवेळी त्या कार्यालयाचं दार उघड होतं, तेव्हा अचानक बिबट्या घुसला. जेव्हा बिबट्या आत घुसला तेव्हा बिबट्याकडे लक्ष गेलं नाही, पण तेव्हा बिबट्या थोडासा आत आला तेव्हा मोहितनं त्याला पाहिलं. सुदैवानं सोफ्यावर बसलेला मोहितकडे बिबट्याचं लक्षच गेलं नाही आणि तो सरळ पुढे जात राहिला. त्याच वेळी मोहितने जसा बिबट्या पुढे सरकला तसाच तो सोफ्यावरून खाली उतरला. कार्यालयाच्या बाहेर धूम ठोकली, पण त्याच वेळी त्याने शितापीने कार्यालयाचा दरवाजा बंद केला. कसा? खटकुन्या, जेणेकरून बिबट्या पुन्हा माघारी फिरून त्यावर हल्ला करू नये. आणि तुम्ही जर त्या जागेवर असता तर नेमकं काय केलं असतं तेवढं कमेंट करून कळवा.